नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरस स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आज दिनांक 29 मे 2025 रोजी आपला आता हे वडापुरी इंदापूरसाठी केशर आंब्याचं लोडिंग चालू आहे. डबल बाटा कलम आहे आणि 9-11च्या बॅगमध्ये 2 वर्षाची ही कलम आहेत. लावल्यानंतर येणाऱ्या सीझनमध्ये 2-5 आंबे, त्यापुढं आपल्याला 2-2 3-3 डझन म्हटले तरी आंबे या झाडाला मिळणार आहेत. तर मित्रांनो आता आपण बघितलं होतं आपल्याकडं जवळजवळ 1 लाख आंबा तयार आहे. त्यातल्याच त्या प्लॉटमधला बघू शकतो असे काही प्लॉटवरचे असे आता आंबाची झाडं उचलायची चालू आहेत आणि बऱ्यापैकी झाडं जायलासुद्धा चालू आहेत. आता त्याचबरोबर इकडं दुसरी पण आपली सांगलीसाठी गाडी भरायची चालू आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीनं हे गाड्यांचं नियोजन चालू झालेलं आहे लोडिंगसाठी. त्यामुळं आपणसुद्धा यावर्षी आंबा लागवड करणार असू तर आपल्याकडे बुकिंग करा. बुकिंगबरोबरच लवकरात लवकर रोपं नेण्याचं सुद्धा सहकार्य करा, जेणेकरून आपल्याला चांगली रोपं राहतात. कारण आपल्याकडं सुरुवातीला आपण चांगल्या प्रकारे रोपं देत असतो, कारण जुनी झालेली रोपं असतात, हार्डिंग झालेली रोपं असतात. जसं जसं सीझन पुढं सरकणार आहे तसा कवळी रोपं आपल्याला मिळत जाणार आहेत. त्यामुळे जेवढ्यात लवकरात लवकर होईल तेवढे रोपं आपली घ्यायची आहेत, सहकार्य करायचं आहे आणि बुकिंगसुद्धा करून ठेवायचं आहे. ज्यांना थोडे दिवसांना रोपं हवी असतील म्हणजे रोपं सिलेक्टेड आपल्याला देता येतात. तर आता बघू शकतो अशा पद्धतीनं वन टाईम आपल्या नर्सरीमध्ये आता आंब्यासाठी 2 गाड्या असतील, परत इकडं मुंबईसाठी लोडिंग आहे, एक साताऱ्यासाठी लोडिंग चालू आहे, इकडंसुद्धा बघू शकतो एक गाडी भरायची चालू आहे. तर अशा पद्धतीनं जवळजवळ डेली 20 ते 25 गाड्या लोडिंग असतात. अशी सिलेक्टेड रोपं घेतली जातात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली अशी एकमेव नर्सरी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या ह्या चॅनलवर शॉर्ट बट स्वीट माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसाद आहे, त्याबद्दल आपले आभार. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.